Grampanchayat आणि sarpanch या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दैनंदिन ग्रामीण भागातील बातमीपत्र तसेच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जाणून घेऊया आजच्या चालू घडामोडी.
नमस्कार, मी विशाल भालेराव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सध्या कन्नड सोयगाव विधानसभेचं वातावरण दिवसेंदिवस ज्वलंत होताना आपण पाहतोय. सध्या आपण कन्नड तालुक्यातल्या सिद्दीक चौक म्हणजे जुना कन्नड या ठिकाणी आलेलो आहे. लोकांना कन्नड तालुक्याचा लोकप्रतिनिधित्व कसा असावा, त्याच पद्धतीनं याआधी तालुक्याचा विकास कसा झाला, यानंतर विकास कसा असावा, या बाबतीत आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर चला आपण प्रतिक्रिया घेऊ. आता सध्या 16 उमेदवार लोकांनी फॉर्म अर्ज टाकलेले त्यामध्ये निवडणुकी लढण्यासाठी.
बरोबर.
यापैकी सध्या कोणता उमेदवार सगळ्यांवरती भारी पडू शकतो आणि तालुक्याची धुरा कोणाच्या हातात येऊ शकते असं तुम्हाला वाटतं?
आता कन्नड तालुक्यामध्ये, कन्नड विधानसभा तालुक्यामध्ये चौरंगी म्हणजे चार लोक उभे आहेत.
हो, बरोबर.
एक संजना जाधव, दुसरे हर्षवर्धन जाधव, तिसरे मनोज पवार, चौथे उदयसिंग राजपूत उबाठाचे. तर या चौरंगी लढतीमध्ये दुरंगी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण उदयसिंगचा विकास आणि मनोज पवारचा या तालुक्यामध्ये, शहरामध्ये वाढता पाठिंबा याच्यामध्ये या निवडणुकीमध्ये दुरंगी फाईट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अचानक मागील 3-1 वर्षापासून कन्नड तालुक्याचं नेतृत्व मनोज पवार पाहत होते. ना कोणत्या पक्षाचं चिन्ह, ना कोणत्या पक्षाचा आधार घेता. लोक असं म्हणतात का मनोज पवार यांनी कन्नड तालुक्याला दत्तक घेतलेलं होतं, तर या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, हे खरं आहे का?
दत्तक मनोज पवारनी अनेक प्रश्न बेरोजगारासाठी राबवलेले आहेत, नोकऱ्यासाठी त्यांनी ते मिळाले. आणि मनोज पवारच्या डोक्यामध्ये प्रथम नगरपालिका होती की पुन्हा नगरपालिका ताब्यात घ्यावी, परंतु काही कारणास्तव नगरपालिकेची निवडणूक न लागल्यामुळे आमदारकीची निवडणूक लागली आणि त्यांनी त्यांचं जे तालुक्यामध्ये त्यांचं जे फिरले, प्रत्येक तालुक्यामध्ये सर्व समाजाला त्यांनी हाताशी धरून सर्व समाजाला सोबत घेतलं. त्याच्यामुळे मनोज पवारच्या मनात इच्छा झाली की मग मी आमदार का होऊ नये, त्याच्यामुळे त्यांनी पुन्हा तालुका फिरायला सुरुवात केली मनोज पवारनं.
मला नेमका उमेदवार कसा पाहिजे?
आम्हाला नामदेव मनोज पवार सारखा, कारण आता नवीन आहे, जसं सांगेल तसं करायला पाहिजे त्यांनी, अशी उमेद आहे आम्हाला. उमेद आहे, उमेद तर सगळ्यांना उमेद होतच गेले आम्ही. हे करणार तो करणार सगळे ते दाखवलं. 25 वर्ष तर 30 वर्षापासून पाहू राहिले. आता हे बी काय करायचं, 5 वेळेस पाहू आणि नाही तर मग दुसरा पाहू. कन्नडसाठी MIDCचा प्रयत्न केलेला नाही, झाला प्रश्न तसा. आता घाट कन्नडच्या आटरम घाट बंद झालेला आहे. ते जितके बी व्यापारी आहे त्यांची हाटला बंद करण्याची वेळ आलेली आहे. काही लोकांनी बंद केलेले आहेत. ते छोटे मोठे टायरवाले, पंक्चरवाले, ट्रकवाले, हे लोकांसाठी आता आजपासून जर प्रयत्न केला असता आतापर्यंत सध्याचे आमदार तर पॉवरफुल होते, मग का केलं नाही त्यांनी? त्यांनी का केलं नाही? आटरम घाटसाठी जे झाला ते बाकी काँग्रेसवाल्यांनी केलं होतं. कल्याणकार्याने त्यांना नितीन गडकरींना भेटून तो प्रश्न मांडलेला आहे आपला कन्नडचे अनेक प्रश्न काँग्रेसचे आमदार वापरू आले, जे आमचे माजी होते ते प्रश्न आपले सोडवू राहिले. पण आम्ही हे जर होते तर त्यांनी केलं पाहिजे होतं ना.
बरं,
आता मुद्दा 10 वर्षापासून पडला.
बर.
पहिले सुरू झाला होता, हेच आमदारांनी सांगितलं होतं हर्षवर्धन जाधव मी आणतो, त्यांनी सांगितलं मी आणतो.
बर.
नगराध्यक्ष संतोष कोल्हेने त्यांना आडवे टांग आणली, झाला.
बर.
त्याचे असं लोकांना सांगितलं का तो आणू शकत नाही आणि हे करायचं, त्यांनी विषय सोडला तर आतापर्यंत काही केलेला नाही. आता हे आमदाराला माहित होतं कन्नडची परिस्थिती काय, 9-9 दिवसानंतर 10 दिवसानंतर कन्नडला पाणी पिऊ राहिले आणि एकदम गंभीर पाणी, त्याच्यात किड येऊ राहिले, अशा परिस्थितीत आम्ही पाणी पिलेलं आता लोकांनी 12 दिवसात पाणी येत होतं. आमची कन्नडची टाकी लहान आहे, हे जुना कन्नड आहे. जुना कन्नडची परिस्थिती ते कधी जालना आहे का औरंगाबाद जालन्यात, तशी कन्नडची परिस्थिती झालेली आहे. रोड नाल्या सफाई नाही, दिवाळीसारखं इतका मोठा सण गेला पण पूर्ण नाल्या पूर्ण तुंबलेले होते, पूर्ण रोड तसाच्या तसा होता. रात्री लोकांनी फटाके फोडले, त्याच्यातला एक बी माणूस आला नाही. परत कशाला नाही, तर म्हणजे त्यांना पगार नाही. पगार द्यायची जबाबदारी कोणाची आहे? सध्याचे आमदार जोपर्यंत दुसरा आमदार निवडून येत नाही तोपर्यंत त्याची तर ताकद असते.
बरं साहेब, हे जे तुम्ही टाकळी धरणाचं त्यावरती काय?
मांडला, शासनाकडे अपील केलेली आहे, शासनाला सांगितलेलं आहे, त्याचा खर्च जास्त लागू राहिला. अरे मग तुम्ही सत्ताधारी आहे मध्ये होते ते, तर का आणू शकत नाही? पाण्याचा प्रश्न तर मिटवायला पाहिजे होता का नाही होता? आता काही मेन मेन ठिकाणी रोड झालेले आहेत ते, अच्छा काय ते काम तर अशी आहे की ह्याच्या अगोदरचे आमदार जे होते त्यांच्यापासून एका मंजुऱ्या होत्या, आता उद्घाटन सुरू झाले. हे बजेट जे होतं आपला ते शासनाने तर सगळ्यांना दिलेलं आहे. आपले आमदार होतो किंवा कोणत्या पक्षाचे असो, पण सत्ताधारी जेव्हा ते होतं तुम्ही तर कन्नडचा काय व्यवस्था करायला, शहराचा विकास कोण केला का? आमच्या शहराचा प्रश्न आहे, ग्रामीणचा तर समजा त्यांनी केला नाही केला तर ठेवा, परंतु शहरमध्ये आम्ही पाहिजे की नाही आम्हाला काही.
बरोबर.
आत्ता कन्नडमधून RTO office कन्नडला येणार होता कन्नडमध्ये, म्हणजे आता आम्हाला जावं लागेल कन्नडपासून वैजापूरपर्यंत, म्हणजे 90 किलोमीटर, 100 किलोमीटर आपल्याला जावं लागेल.
बर.
तर आमदाराचा प्रयत्न केला पाहिजे होता का नाही? तर हे ऑफिस आपल्याकडे पाहिजे, इलेक्ट्रिकचं ऑफिस आपल्या तिकडे गेलेलं आहे, DSPच्या पेन सिल्लोडला गेलेला आहे. आता हे वैजापूरला चाललं आहे. मग कन्नडमध्ये कोणते ऑफिस राहणार आहे का नाही राहणार आहे?
मला नेमका उमेदवार कसा पाहिजे?
आम्हाला नामदेव मनोज पवार सारखा, कारण आता नवीन आहे, जसं सांगेल तसं करायला पाहिजे त्यांनी, अशी उमेद आहे आम्हाला. उमेद आहे, उमेद तर सगळ्यांना उमेद होतच दिले आम्ही. हे करणार, तो करणार, सगळ्यांनीच ते दाखवलं. 25 वर्ष तर 30 वर्षापासून पाहू राहिले. आता हे बी काय करतं, 5 वर्ष पाहू आणि नाही तर मग दुसरा पाहू.